समाज परिवर्तन महासंघाच्या वतीने बार्शीचे मुख्याधिकारी बाळासाहेब चव्हाण यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने विविध महापुरुषांच्या स्मारकांची उभारणी, बार्शी शहरामध्ये वाहतूक कोंडी होते त्यामुळे टपरीधारक आणि फेरीवाल्यावर कारवाई, त्याचबरोबर दूषित पाणी पुरवठा करणाऱ्या RO प्लॅन्टवरती तात्काळ कारवाई करण्याची मागणी या निवेदनाद्वारे केली आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी समाज परिवर्तन महासंघ यांच्या माध्यमातून पत्रकार सीताजी पवार यांनी नगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये तीन ठळक मुद्दे आहेत. एक आहे तो महाराणा प्रताप, त्याचबरोबर महात्मा बसवेश्वर, राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि महात्मा फुले या चार महापुरुषांच्या स्मारकाबाबत त्यांच्या निवेदनामध्ये उल्लेख केलेले आहेत. तर याबाबत संकेश्वर उद्यान या ठिकाणी हे स्मारक बनवण्याचा नगरपालिकेचा संकल्प आहे आणि तो नगरपालिका पूर्ण करेल. त्याचबरोबर दुसरा विषय आहे आलेला की नगरपालिका हद्दीमध्ये महत्त्वाच्या आणि गर्दीच्या ठिकाणी काही ठिकाणी अनधिकृत अतिक्रमित टपऱ्या आहेत, त्याचबरोबर काही अनधिकृत फेरीवाले फिरतात असं त्याच्यामध्ये म्हणणं आहे. तर याचं नक्कीच नगरपालिका आपल्या स्तरावरती संपूर्ण शहरामध्ये सर्वेक्षण करेल आणि ज्या ठिकाणी अनधिकृत किंवा बेकायदेशीर टपऱ्या असतील त्याच्यावरती योग्य ती उचित कार्यवाही केली जाईल. नंबर 3चा विषय आहे, नगरपालिका हद्दीमध्ये काही जे जार पुरवठा करणारे RO प्लांटचे युनिट्स आहेत, त्या युनिट्सची तिथं जो पाणी पुरवठा तिथून लोकांना दिला जातो किंवा जारच्या माध्यमातून पिण्याचं पाणी पोहोचवलं जातं, त्याच्यामध्ये त्याचा TDS वगैरे तपासलं जातं किंवा कसं आहे याबाबत त्यांची एक निवेदनात मागणी आहे. तर नगरपालिका पाणीपुरवठा विभागाच्या माध्यमातून जेवढे नगरपालिका हद्दीमध्ये असे RO plant आहेत की जे जारच्या माध्यमातून पाणी पुरवठा करतात त्यांची योग्यरित्या तपासणी करेल. धन्यवाद.